सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा रुग्णसेवेवर परिणाम होतोय. संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी किसान काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन आरोग्य उपसंचालक दिलीप माने यांना देण्यात आलं. कागल ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मनमानीपणा वाढलाय. या दवाखान्यात नियमबाह्य कारभार सुरू आहे. अनेक वेळा केस पेपर आणि औषध विभागाला टाळं असतं. सायंकाळच्या सत्रात बाह्य रुग्ण तपासणी विभाग बंद असतो. वैद्यकीय अधिकारी आणि काही कर्मचारी उपस्थित नसतात, त्यामुळे रुग्णसेवेवर परिणाम झालाय. डॉक्टर आणि तांत्रिक कर्मचारी वेळेत हजर नसतात, त्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. या प्रश्नी किसान काँग्रेसच्या वतीनं आरोग्य उपसंचालक दिलीप माने यांना निवेदन देण्यात आलं. संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यांनी केली आहे. यावेळी संजय पटकारे, रणजित पाटील, शरद वासकर, प्रवीण दंडवते, शैलेश कांबळे, मिलिंद पाटील, युवराज उल्पे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.